तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी हे जे माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे तो शेतकरी ॲग्रो न्यूज या वेबसाईटवरून घेतलेली आहे. ही वेबसाईट आहे शेतकरी ॲग्रो न्यूज नावाची. शेतातील रानडुकरं पळवण्यासाठी हे पाच जुगाड एकदा करून पहा. तर मंडळी, तुमच्यासाठी रोज नवनवीन योजनांची माहिती आपण देऊ केलेली आहे. आज आपण अशीच महत्त्वाची माहिती बघूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की रानडुक्कर कधीच शेतात येऊ नये यासाठी कोणत्या उपाययोजना आपण करू शकतो. तर पहिलं आहे, शेतकऱ्याला जगाचा अन्नदाता म्हटलं जातं आणि शेतकरी आपल्या मुलाप्रमाणे आपल्या पिकाची काळजी घेतो. मात्र येणाऱ्या दिवसांमध्ये रानडुक्कर किंवा इतर वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान करताना दिसतात. आपण ग्रामीण भागात खेडेगावात राहतो तर आपल्याला दररोज किमान एकतरी रानडुक्कर शेतातल्या पिकाचं नुकसान केल्याची घटना ऐकायलाच येते आणि रोज काहीतरी आपल्या भोवती नवीन घडतच असतं. तर आपल्या किंवा इतर कुणाच्या शेतात रानडुक्कर किंवा इतर कुठल्याही वन्य प्राण्याचा प्रादुर्भाव झालेला असेल तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि रानडुकरांना तुमच्या शेतात प्रवेश करण्यापासून रोखण्यासाठी यापैकी एक जुगाड तर करूनच पहा. सगळ्यात पहिला आहे रंगीत साडी वापरणं. आता मंडळी, ही पद्धत अतिशय सोपी आहे आणि देशी जुगाड म्हणू शकतो आपण याला. पिकांच्या भोवती रंगीबेरंगी साड्या बांधणं हा शेतकऱ्यांनी स्वतः शोधलेला देशी जुगाड आहे. पिकांच्या भोवती रंगीत साड्या बांधल्याने रानडुकरं शेतात जात नाहीत. रंगीबेरंगी साड्या पाहून रानडुकरांना वाटतं कोणीतरी शेतात उभं आहे, त्यामुळे रानडुक्कर शेतात येत नाहीत. ही पद्धत अतिशय सोपी आहे, फायदेशीर आहे. पिकांच्या भोवती बांबू किंवा इतर झाडाच्या लाकडाने साडी बांधून टाकावी आणि खोदून चार ते पाच फूट वर लावावी. दुसरं आहे कोरडं शेण. या पद्धतीचा वापर करून आपण शेतात येणाऱ्या रानडुकरांना हाकलून देऊ शकतो. त्यासाठी गावातील पाळीव डुकरांचं शेण वापरावं. रानडुकरांना हुसकावून लावण्यासाठी ही पद्धत उपयुक्त आहे. मातीच्या भांड्यामध्ये स्थानिक डुकरांच्या शेणापासून बनवलेल्या गवऱ्या जाळून आणि धूम्रपान करून आपण रानडुकरांना हाकलून देऊ शकतो. या पद्धतीत रानडुकरांना हळूहळू धूर पसरवून पळवून लावलं जातं. ही पद्धत मुख्यतः संध्याकाळी वापरली जाते. या पद्धतीत धुराचा वास येताच ते शेतात जातो. वन्य डुकरांना पूर्व अस्तित्वात असलेल्या डुकरांचा अंदाज आहे, त्यामुळे पशुपालक एकत्र न येता पळून जातात.
म्हणजेच एखादी व्यक्ती आधीच शेतात आहे आणि पीक संरक्षणासाठी महत्त्वाची आहे असं भासवण्याचा हा प्रकार आहे. तिसरं म्हणजे मोठा आवाज करणं. ही पद्धत मुख्यतः रानडुक्कर किंवा इतर कोणत्याही वन्य प्राण्याला हाकलण्यासाठी वापरली जाते. तसंच ही एक पारंपरिक पद्धत आहे. यामध्ये फटाके फोडणे किंवा रिकामे ड्रम किंवा लोखंडी पत्र्यांची भांडी वाजवणे, मोठमोठ्याने ओरडणे आणि रानडुकरांना पळवून लावणे याचा समावेश आहे. आता वेगवेगळ्या आवाजाची वाद्य आहेत किंवा गाणीही बाजारात उपलब्ध आहे. त्याचा वापर असूनही रानडुक्कर अप्रिय आहेत. तसेच रात्री सुरू केल्यास सकाळपर्यंत सुरू असतं, त्यामुळे शेतकऱ्यांना कसरत करावी लागणार नाही. चौथा उपाय आहे कुत्रा पाळणे. कुत्रा पाळणे हा देखील एक उपयुक्त प्र उपाय आहे. काही शेतकरी रानडुकरांपासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी पाळीव कुत्रे पाळतात. कुत्रे शेतात रानडुकरांच्या उपस्थितीचा अंदाज लावू शकतात. रानडुक्कर शेतात येताच कुत्रे त्याची शिकार करू लागतात. काही कुत्रे त्यांना मारूनही टाकतात. कधीकधी शेतकरी वन्य प्राणी आणि रानडुकरांपासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी पारंपरिक स्थानिक कुत्री पाळतात. त्यांच्या मदतीने रानडुकरांचा पाठलाग करून पिकांचं नुकसान होण्यापासून वाचवलं जाऊ शकतं. मानवी केसांचा वापर. मानवी केसांचा वापर करून आपण रानडुकरांना शेतात येण्यापासून रोखू शकतो. यासाठी आपल्या पिकाच्या आजूबाजूला माणसांनी कापलेले केस लावायचे. हे केस वाऱ्याने उडतात आणि ते श्वास घेताना डुकराच्या नाकात जातात. मग त्यांना असं वाटतं की आपल्या आजूबाजूला कोणीतरी व्यक्ती आहे आणि ते पिकाच्या बाहेर राहतात किंवा पिकाच्या जवळ येत नाहीत.